तर गुड मॉर्निंग मित्रांनो, रविवार आहे आज. शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळ सकाळ माझी असते शिवाजी महाराजांची पूजा. तर मी दाखवतो तुम्हाला, चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, दर रविवारची अशा पद्धतीने पूजा असते शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची. तर ब्लॉग कंटिन्यू करा नक्की. तर मित्रांनो इकडे बघा, छोकल्याचं वरण केलेलं आहे. काय काय टाकलेलं आहे, जिरा, कढीपत्ता,
मोहरी
चकोल्याचं वरण बनवायचं आणि मोहरी आणि हळद. आता एक चमचा हळद येते. इकडे डाळ आहे, डाळ शिजवलेली डाळ आहे, तुरीची मुगाची डाळ शिजवलेली आहे.
शिजवलेली, तुरीची डाळ, मुगाची डाळ, हे मिरची पावडर, त्याच्यातच टोमॅटो मिरची टाकलेली.
अरे मग मिरची पावडर कशात ह्या, हा डाळीत टोमॅटो आणि मिरची, आपली लांब मिरची असते ना, लवंगी शिजव शिजून घेतली.
शिजव शिजवताना
शिजून घेतानाच हे टाकायचे सगळं. आता डाळ त्याच्यात टाकलेली, बघितलं का? आता चकुल्या चकुल्या पण त्याच्यात टाकायच्या. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ बघत राहा. कॉमेडी व्हिडिओ पण येईल आज संध्याकाळी नऊ वाजता कॉमेडी व्हिडिओ येईल. बघितलं का? असे आपल्या अंदाजानुसार पाणी टाकून डाळ बनवून घ्यायची. आता यात एक चमचा मीठ टाकायचं, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं. बघितलं का? तर इथं आता कोथिंबीर टाकायची आणि छकुल्या करायचं अजून.
करायच्या.
तर मित्रांनो इथं चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. बघितलं का? चपाती लाटून घ्यायची. तर हे अशा पद्धतीने कापायचे आहेत आता. बघितलं का? मागं पण आपण टाकलेली रेसिपी पण ब्लॉग मध्ये घेतली परत जुना व्हिडिओ. तर आता हे चपात्या ह्याच्यात सोडायच्या.
ह्याच्यात सोडायचं.
एक नंबर लागतो मित्रांनो खायला. उकळतंय अजून. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. कॉमेडी व्हिडिओ येईल संध्याकाळी. बघितलं?
आपल्याला हे आपल्या अंदाजानुसार, घरातल्यांच्या संख्येनुसार चपात्या ह्याच्यात टाकायच्या, तुम्हाला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या. हे उकळून द्यायचे मस्तपैकी. त्यावेळेला दुसरी चपाती लाटायची, त्यात परत कापायची, सेम प्रोसेस. उकळतंय मस्तपैकी. तर मित्रांनो, इकडं आपल्या छकुल्या रेडी आहेत. पहिलं कशा मस्तपैकी उकळल्यात. या खायला.